फुगे फुटले. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालामुळे देशभरातील पैशावाल्यांचा, काळ्या पैशावाल्यांचे महाराष्ट्रातील परिवारवादी कारखानदार, साखर कारखानदार, शैक्षणिक संस्था, भ्रष्टाचारी, परिवारवादी या लोकांचे फुगे फुटले. ज्याप्रमाणे अहमदनगरमध्ये सुद्धा जे तेरा आमदारकीचे सीटा आहेत त्यामध्ये अशी एक सरंजामशाही सुरू झाली होती. ज्याच्याकडे साखर कारखाना आहे, ज्याच्याकडे तिथं संस्थे संस्था आहे, त्याच्या माध्यमातून खूप पैसे गोळा करायचे, करोडो रुपये गोळा करायचे आणि आपल्या घरातला आमदार खासदार पिढ्यानपिढ्या पुढे न्यायचा. हा महा अहमदनगरमध्येच नव्हे तर हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये पद्धत सुरू झाली होती. आता जेव्हा सैनिक समाज पार्टीने आपली विचारधारा आम समाजापर्यंत पोहोचवली, आम समाजातील नागरिकांना राजकारण शिकवायचं इन्स्टिट्यूशन सैनिक समाज पार्टीने सुरू केलं आहे. राजकारण हे प्रत्यक्षिक करून शिकवत आहोत. तुम्हाला जर प्रतिभा असेल, टॅलेंट असेल, इमानदारी असेल, देशभक्त असाल तर तुम्हाला आमदार खासदार होणं अतिशय सोपं आहे, खूप सोपं आहे. कारण हा प्रत्येक नागरिकाचा हा जिव्हाळ्याचा विषय आहे. आम महाराष्ट्रातील नागरिकांनी या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला स्वीकारलं आहे. कारण मी फक्त सव्वीस हजार पन्नास रुपयात निवडणूक लढवली खासदारकीची, त्यामुळे मी प्रत्येक शिक्का करून दाखवली. जर म्हणताल तर तुम्ही निवडून आले नाही तर ज्यांनी वीस पंचवीस कोटी खर्चिले ते निवडून आले नाही. त्यामुळे आता निवडून येण्यासाठी विचारधारा तयार करायची आहे आणि ती विचारधारा आम समाजातील तेरा करोड नागरिकांच्या पसंतीला उतरायची आहे. हे सैनिक समाज पार्टीचं कार्य चालू आहे आणि या कार्याला आमचे जे सहाचे सहा उमेदवार होते त्या सर्वांनी याचं पालन केलं. अल्प खर्चात सुद्धा खासदारकी निव निवडणूक लढवता येते. त्याचप्रमाणे आता महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारकीचे उमेदवार उभे करणार आहोत. कोणत्या आधारे? त्यांना आशा द्यायची आहे, गॅरंटी द्यायची आहे, तुम्ही अल्प खर्चात निवडणूक लढवू शकता.
आणि जर म्हणाल तर अल्पखर्चात निवडणूक लढवण्यासाठी आम समाजातील नागरिक तुम्हाला मतदान करणार आहे, कारण या देशामध्ये युग तयार झालं आहे. ब्लॅक डेज गेले आहेत, काळे दिवस संपले आहेत. पैशाने करोडो रुपये खर्च करून निवडून लढवण्याचा युग संपला आहे. सैनिक समाज पार्टीने या दोन हजार चोवीसमध्ये ही युगाची सुरुवात, या सत्ययुगाची सुरुवात केली आहे. म्हणून छत्रपतीच्या गनिमी काव्याचा वापर म्हणजेच अल्प खर्चात निवडणुका. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची ही सुरुवात, कालचा रिझल्ट आणि त्याच्यावरची माझी ही प्रतिक्रिया आहे आणि सर्व समाजाने या प्रतिक्रियाचं स्वागत करावी असे विनंती आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.